छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, शिवसेना शिंदे गटाचा अंतर्गत वाद जो आहे हा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. अ, आपण या ठिकाणी बघू शकता, माझ्या पाठीमागे जे एक बॅनर लावण्यात आलेला आहे, अ, गट प्रमुखांचा मेळावा अशा आशयाचे बॅ- या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आलेले आहे. आज जर पाहिलं आपण तर राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहे एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे आणि या निमित्त गट प्रमुखांचा मेळावा ते अ, शहरामध्ये घेणार आहे. या आशयाचे बॅनर या ठिकाणी अ, लावल्याचं पाहायला मिळत आहे. अ, सामाजिक न्यायमंत्री जे आहे आणि सध्याचे पालकमंत्री जे आहे संजय शिरसाट या- यांचं हे बॅनर आहे आणि या बॅनरवर आपण या ठिकाणी बघू शकता की अ, शि- सध्याची आपण जर पाहिलं तर या शिवसेनेचे हे सगळे अ, आमदार आहेत. या ठिकाणी संदीपान भुमरे असतील, अ, ब- या ठिकाणी प्रदीप जयस्वाल असेल, बोरनारे असेल, विलासबाबू भुमरे असतील, अ, तसेच कन्नडचे आमदार आहे संजना जाधव. मात्र याच्यातून या बॅनरवरून एक लक्षात येईल की या ठिकाणी या आमदारांचे बॅनर लावण्यात अ, फोटो लावण्यात आलेले आहे. मात्र यावरती जे सिल्लोडचे आमदार आहेत अ, अब्दुल सत्तार, म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं तर हे त्यांचा फोटो या ठिकाणी गाळ झालेला आहे. अंतर्गत भू- अंतर्गत वाद जो होता हा त्यांचा स्व- पक्षांतर्गत सुरू होता. मात्र या ठिकाणावरून आता हे ल- या बॅनरच्या लक्षात येईल की हा हा अंतर्गत वाद जो होता हा आता चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी किशन तनवानी असेल, अ, अ, राजेंद्र जंजाळ असतील, असे अ, या ठिकाणी अ, जे शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे येथील पदाधिकारी यांचे सुद्धा या ठिकाणी फोटो लावण्यात आलेले आहे. मात्र अ, सिल्लोडचे आमदार जे आहेत यांचा फोटो या ठिकाणी नसल्या कारणाने या बॅनरवरती अ, सध्या चर्चेचा विषय सध्या अ, छत्रपती संभाजीनगर असल्याचं पाहायला मिळत आहे. अ, म्हणजे असं पुढे ही देखील चर्चा आहे की दोन शिवसेनेत दोन गट पडल्याची अशी देखील या ठिकाणी चर्चा आहे. आणि अ, अ, अब्दुल सत्तार यांनी मोठी मोठी पदं या ठिकाणी मंत्रिपदं भोगलेली आहे. पण या अ, या शिंदे गटाच्या सध्याला महायुतीचे अ, सध्या आमदार आहे अ, शिवसेनेचे आणि या अ, याच्यामध्ये जर हे पाहिलं आपण तर सध्या महत्वाचा विषय हा आहे की या या फोटो या ठिकाणी नसल्या कारणानं हा वाद जो आहे हा समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता हा वाद एकदम अ, ह्या मेळाव्यातून काय अ, कशा पद्धतीनं आता व्यासपीठावर ते देखील असणार, या ठिकाणी जर पाहिलं तर अ, व्यासपीठावरती मंत्री अ, अब्दुल सत्तार हे देखील राहणार आहे, अ, जे शिवसेनेचे पदाधिकारी आमदार हे देखील राहणार. मात्र आता या ठिकाणावरून अ, संजय शिरसाट असतील किंवा अब्दुल सत्तार असतील यांचा वाद आता एकनाथ शिंदे यांच्या समोर येईल का हे देखील पाहणं तेवढं आता महत्वाचं ठरणार आहे. मी देवराजे, छत्रपती संभाजीनगर.